अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा, आषाढी एकादशी आहे आणि सतरा तारखेला आपण काय विशेष सेवा करायची, म्हणजे ज्या सेवेकरी असेल त्यांनी जर सेवा जर केली तर त्यांना सासरचे आणि माहेरचे हे दोन्ही दोष निघून जात असतात. एवढी मोठी सेवा आहे एकादशीच्या दिवशी. आणि ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी पण ही सेवा आहे, सगळ्यांसाठी ही सेवा आहे. म्हणून पहिल्यांदा चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आषाढी एकादशी त्या दिवशी तुम्हाला ना कोणता यज्ञ करायचा आहे ना कोणतं वेद पठण करायचं आहे, काहीच करायची गरज नाही. फक्त एकादशीचा उपास, आषाढी एकादशीचा उपास जो व्यक्ती धरतो त्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होतात, असं वेदामध्ये वर्णन आहे. सगळ्यात मोठी एकादशी म्हणजे बारा एकादशीचं पुण्य हे आषाढी एकादशीच्या दिवशी भेटत असतं. म्हणजे तुम्हाला काही हवन करायची गरज नाही, ना यज्ञ करायची गरज नाही, काहीच नाही. तुम्ही जर मनापासून आषाढी एकादशीचा उपवास जर केला तर तुम्हाला त्या दिवशी सगळं पुण्य प्राप्त होतं. आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे, तर सगळ्यात पहिले प्रत्येकाच्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करायचा. मग खूप जण म्हणणार, दादा आम्ही पंढरपूरला जातो, मग तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत असणार, खूप जण मग ते छोट्या पंढरपूरला जाता, सगळीकडे जा, पण आपल्या घरी घरामध्ये घरामध्ये विठ्ठलाची छोटी मूर्ती असेल असेल त्यांच्याकडे त्यांनी त्याच्यावर अभिषेक करायचा. सुरुसुक्त, श्री सुक्त, पुरुष सुक्त, पुरुष सुक्त जरी म्हटलं तरी अभिषेक करायचा दूध आणि पाण्याने. ते केल्यानंतर एकादशीच्या दिवशी मौन व्रत धारण करायचं. एकादशीचा उपवास हा दिवसभर असतो, रात्रभर असतो. दुसऱ्या दिवशी द्वादशीला उपवास सुटतो, म्हणून उपवासाचा पण आहे. त्या दिवशी आपण जास्तीत जास्त विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम तुम्ही एक वेळा तरी म्हटलं पाहिजे प्रत्येक एकादशीला. आषाढी एकादशीला जर तुम्ही विष्णू सहस्रनाम जर म्हटलं तर त्याचं पुण्य खूप भेटतं. त्या दिवशी तुम्ही उपास कोणी करायचा, उपास सगळ्यांनी करायचा. एकादशीचा उपास सगळ्यांनी करा. कोणाला जर फळं आवडत नसेल फळं खा, संध्याकाळी पण फळं खा, ज्यूस प्या, पण एकादशीचा उपवास करायचा आहे. त्या दिवशी ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, एकादशीचा उपवास करायचा आहे. आणि त्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला जेवढं तुम्हाला मौनव्रत धारण करता येईल तेवढं मौनव्रत धारण करायचं. त्या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचा, श्रीमद भागवत, भागवत भागवताची जो पोथी असेल तुमच्याकडे तसा एक अध्याय जरी वाचला तरी चालेल तुम्ही, किंवा संक्षिप्त भागवत आहे, संक्षिप्त भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं.
त्याला संपुट लावून ओम ओम नमो भगवते नमः विष्णूंचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता. श्री कृष्णाय नमः हा मंत्र संपुट लावून म्हणू शकता. म्हणजे भागवत पारायण करताना तुम्ही कृष्णांचा जो मंत्र आहे तो मंत्र संपुट लावून करू शकता. संक्षिप्त संक्षिप्त भागवत सगळ्यांनी वाचू शकता. ते जर वाचलं तर तसं ज्या लेडीजनी जर वाचलं, माता भगिनींनी जर वाचलं, त्यांच्या माहेरचे दोष, सासरचे दोष, हे सगळे पितरांचे दोष आहे ते कमी होत असतात, कमी होत असतात. म्हणून एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही तीन वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करायचं. आपल्या जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचं. तिथं गेल्यानंतर तुम्ही जायच्या वेळेस शेंगदाणे असेल, फळं असेल, साखर असेल ते घेऊन जायचं आणि पांडुरंगाच्या पायावर दर्शन घ्यायचं. त्यांचे पाय असेल ना, ते पाय चेपायचे, पाय दाबायचे आणि पाय दाबून आपलं जे डोकं असतं ते पांडुरंगाच्या चरणावर लावायचं. कधीही तुम्ही काल भैरवच्या मंदिरात जरी गेलात, तिथं पण काल भैरवच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर त्यांचे पाय चेपायचे, आपलं डोकं आहे ते काल भैरवांच्या मंदिरामध्ये लावायचं. महाराजांचं पण तसंच करायचं. कोणत्याही मंदिरांमध्ये तुम्ही जर कोणी ब्राह्मण जर तुमच्या घरी आले तरी पण तसंच करायचं, त्यांचे पाय चेपायचे, डोकं आपल्या पायाजवळ लावायचं ब्राह्मण देवताचे. हे केल्यानंतर एकादशीच्या दिवशी श्री वत्सम धारे वक्षे मुक्ता माला षडाक्षरम, मी स्क्रीनवर मंत्र टाकेल. तुम्हाला दिवसभर काही नाही जमलं, एक माळ फक्त या मंत्राची करायची, की हा मंत्र पांडुरंगाच्या हृदयावर लिहिलेला आहे. श्री वत्सम धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम, श्री वक्षम धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. स्क्रीनवर मी हा मंत्र टाकेल. हा मंत्र सगळ्यांनी कमीत कमी एक माळ तरी करायला पाहिजे. उद्या तुम्हाला जर कोणती सेवा नाही झाली, कमीत कमी एक माळ तुम्ही हा मंत्राचा जप करा. व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळा, एकवीस वेळा तुम्ही म्हणू शकता. त्याच्याबरोबर आता ज्यांना संतान प्राप्ती नाही होते, ज्यांना संतान नाही होते, त्यांनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सुक्त, पुरुष सुक्त चा अभिषेक करायचा. जोडीने बसायचं, श्री सुक्त पुरुष सुक्तचा अभिषेक करायचा आणि अभिषेक केल्यानंतर दूध आणि पाणी पंचामृतने अभिषेक करायचा. ते केल्यानंतर नवरा बायकोने ते दोन्ही दूध आणि पाणी आहे त्यांनी प्यायचं, ते तीर्थ आहे ते प्यायचं. हे प्रत्येक एकादशीला करायचं, पण आषाढी एकादशीला खूप महत्व आहे. कारण की पांडुरंग विठ्ठल जे आहे ते जेव्हा पुंडलिक होते ते आई वडिलांना त्रास द्यायचे, नंतर आई वडिलांची त्यांनी सेवा केली, त्यांची सेवा बघून पांडुरंग आले आणि पुंडलिकाने एक वीट फेकली आणि ते काय म्हटले की ह्या विटेवर उभा राहा. ते अठ्ठावीस युगे विटेवर उभा आहेत. विचार करा, म्हणजे आपण जी सेवा करतो ते सेवेचं जे पुण्य असेल, सेवेचं जे काही असेल ते आपल्याला भेटत असतं. फक्त आपण थोडा संयम धरला पाहिजे. आपण काय म्हणतो की लगेच पारायण केलं म्हणजे माझं काम व्हायला पाहिजे, लगेच मी जप केला म्हणजे माझं काम व्हायला पाहिजे, असं नाही. तुम्हाला थोडा वेळ पण द्यायला पाहिजे, संयम ठेवायला पाहिजे. आणि पंढरपूरमध्ये एवढे जण भाविक जातात तर कोणालाही काहीही कमतरता पडत नाही. का बरं? कारण की जगाचा पाठीराखा पांडुरंग हा सोबत असतो, वारीमध्ये असतोच. खूप अनुभव आहे त्यांचे. एवढं बघा, एवढ्या लोकांची कोण व्यवस्था करणार आहे? एवढ्या लोकांचं पाणी, जेवण, राहणं हे सगळं कोण करत असतं? याला कोणी मॅनेजमेंट नाही, याला कोणी निमंत्रण देत नाही, कोणी अक्षता देत नाही, कोणी सांगत पण नाही की तुम्ही या, नाही. पण एकादशीच्या दिवशी सगळेजण बरोबर पांडुरंगाच्या भेटीला जातात. हे नियोजन, वारी ही परंपरा खूप वर्षापासून चालू आहे. कारण की वारकरी आहे म्हणून आपण आहोत. कारण काहीतरी चांगले लोक असल्याशिवाय वाईट होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी सगळ्यांनी जास्तीत जास्त विष्णू सहस्रनाम असेल, विष्णू सहस्रनाम कशासाठी वाचायचं? ज्यांचं आर्थिक चणचण असेल, आर्थिक होत नाही, पैशाचा पैसा लागत नाही, त्यांनी विष्णू सहस्रनाम वाचा, व्यंकटेश स्तोत्र वाचा. जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र सगळ्यांनी मिळून वाचायचं दिवसभर. उद्या एकादशी, आषाढी एकादशी आहे, जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करून या. दिवसभर मौन व्रत धारण करायचं. उपास आहे म्हणजे झोपायचं नाही, नामस्मरण करायचं. पांडुरंगाचं नामस्मरण करा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जेवढं तुम्हाला नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण करा. आणि संध्याकाळच्या वेळेस पण जवळच्या पांडुरंगामध्ये जायचं, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचं, तिथे दर्शन करायचं. आणि संध्याकाळी तुम्ही विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र आणि संक्षिप्त भागवत आहे त्याचं पारायण करू शकता. उद्या जर जमलं तर आपण उद्या संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेणार आहोत आषाढी एकादशी निमित्त. खूप, कारण की खूप जण म्हणणार मग जेव्हा तिरुपतीमध्ये तुम्ही जेव्हा जाता तिथं आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाचं भजन होतं आणि पंढरपूरमध्ये बालाजी महाराजांचं होत असतं. हे यांचं आहे, कारण की हे विष्णूंचेच अवतार आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ज्यांना पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असेल त्यांनी तर सगळ्यांनी संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण करायचं. त्याला संपुट लावून, संपुट ओम श्री कृष्ण कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमः, तुम्ही विष्णूंचा कोणताही मंत्र संपुट लावून तुम्ही संक्षिप्त भागवताचं पारायण करू शकता. छोटी पोथी आहे, संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं, आसन ठेवायचं आणि त्याच्यावर बसून आपण पारायण करायचं. ते पारायण केल्याने काय होतं, संक्षिप्त भागवत पारायण केल्याने की तुमचे जर माता भगिनी असेल त्यांचे सासरचे माहेरचे दोन्ही जे पितरांचा जो त्रास आहे तो कमी होत असतो, त्याला काहीही त्रास होत नाही. आणि घरामध्ये जर लहान लहान मुलं असेल ते जर म्हणत असेल आम्हाला उपवास करायचा, करू द्या, त्यांना सवय लावा, आपली हिंदू संस्कृती सगळ्यांना सांगा. आणि उपवासाचा जास्त बोवा करू नका. उपास फक्त हा उपास उपास म्हणजे काय, आपल्या पोटाला आराम पाहिजे आणि नामस्मरण पाहिजे. उपास म्हणजे खूप जणांचे मोठे मोठे डिश असतात, तसं नाही पाहिजे. उपास मध्ये आपल्या पोटाला आराम पाहिजे, नाम नामस्मरण जास्त केलं पाहिजे. जेवणाकडे याच्याकडे आपली भूक आहे तेवढं जेवढं लागतं तेवढंच खायचं, जास्त नाही. नामस्मरण जास्त करायचं, विठ्ठलाचं नामस्मरण जास्त करायचं, कारण की उपास हा दिवसभर आणि रात्रभर असतो एकादशीचा उपास, म्हणून लक्षात ठेवा. दुसऱ्या दिवशी द्वादशी आहे, द्वादशीला काय करायचं हे मी तो उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.